तो 2 या धावसंख्येवरती पहिले षटक चालू असताना आम्ही त्याचं दोन षटकांचा सामना केलेला दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची आहे.
स्वामी समर्थ नाही.
संदेश आम्हाला चांगल्या पद्धतीने खेळून करा चेंडू, एक धाव मात्र निश्चितपणे दुसऱ्या धावेसाठी धावण्याचा प्रयत्न, रनिंग बिटवीन विकेट मानावं लागेल ते दोन्ही फलंदाजांकडून. संदेश आणि पंकज दोन धावे संघ पोहोचतोय तो बिनबाद 4 या धावसंख्येवरती. हा बरोबर रन दोन अमित.
आज मी फक्त एकाने पाण्याची बॉटल.
आता मात्र एक समजला पंच लक्ष्मण गुरव वाईटची खून करताना अवांतर धावसंख्या एका धावाने धावसंख्या भर झाली की 5 या धावसंख्येवरती बिनबाद आणि 5 धावा.
जोगले जेव्हा जाऊ कंजा जा तू पण जेव बंद गया
आता मात्र एक तिथं समजला पंच लक्ष्मण गुरव वाईटची खून करताना अवांतर धावसंख्येवरती एका धावाने संघ पोहोचतोय तो 6 या धावसंख्येवरती बिनबाद 6 धावा. षटक चालू असताना अमित त्याचा बॅटची कडा घेऊन तिथं माग चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. संदेशाला 4 धावा बाहेर पहिले षटक चालू असताना अमित त्याचा धावसंख्येवरती 3 चेंडूमध्ये 8 धावा. आता मात्र सुंदर असा फटका मारला, चेंडू क्षेत्ररक्षण खाली येतो, चेंडू मला झेल होतोय का पाहू, सुंदर झेल टिपलाय तो मोठ्या संघाकडून तो पहिला गडी बाद होतोय तो राकेश्वर गडी गडी. स्ट्राईकला गेलाय तो महेश. धावपुरा क्षेत्र पाणी करून खेळण्यास सज्ज होतोय तो महेश. हातामध्ये षटकाने शेवट 2 चेंडू शिल्लक. तर संघाची धावसंख्या 1 धाव आणि 10 या धाव. पाहूया आपल्या उर्वरित चेंडूमध्ये किती धाव वसूल करतोय तो महेश.
त्यामध्ये सुंदर असा फटका मारला, पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवरती. एका धावेवरती समाधान मानावं लागेल तर दोन्ही फलंदाजांना. एका धावेने संघ पोहोचतो 11 या धावसंख्येवरती. एक धावेवर 11 धावा.
स्ट्राईकला गेला
हातामध्ये स्ट्राईकला गेला तर प्रथमच पंकज
कॉमेंट्री करताय. माझ्या बाजूलाच आहे बसलेला.
अमित पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल तो पंकज याला.
नाही.
हा माझा सुंदर असा फटका मारला, पाहूया किती धावा मिळत आहेत.
चालला त्यांनी बसेल पप्पांबरोबर.
चेंडू जातो 6 धावांसाठी. तर लक्ष्मण 6 धावांची संघ अवांतर धाव संख्येत भर. तर 6 धावाने संघ पोहोचतोय तो 17 या धावसंख्येवरती.
17.
एक गाडीवर 17 धावा. तर षटक 87 फोन करताना लक्ष्मण गुरव.
चला. नंबर पाठव.
हातामध्ये शेवटचं षटक फेकेल तो.
काय नंबर पाठव, कॉल करतो.
नाव Bowler bowler
कोण आहे तो? बॉलच नाही कोण.
Bowler bowler
कोण त्याला बॉलर विचारा कोण आहे.
केतन. त्यांचा सामना करेल तो डावखुरा फलंदाज महेश. स्वामी समर्थ किल्ला संघाच्या संघनायकाने कॉमेंट बॉक्स संपर्क साधायचा नाणेफेकीसाठी. हातामध्ये चांगल्याच पद्धतीने खेळून झाला चेंडू महेश आणि इथं धावेवरती समाधान मानावं लागेल तर महेश आणि पंकजाला.
हॅलो.
एक गडवरून फळ होते 18.
चालू झाली. अरे कॉम्प्युटर बसलोय ना आतमध्ये, लक्षात नाही आलं पटकन.
हा
हा.
का पेनड्राईव्ह
बॅटिंग आहे.
याच्यानंतर सामना होणार आहे स्वामी समर्थ किल्ला वर्सेस नयन इलेव्हन त्यांची दोन्ही संघाच्या संघनायक नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्स संपर्क साधायचा आहे. नयन इलेव्हन पेंट वर्सेस स्वामी समर्थ किल्लोद. हातामध्ये स्ट्राईक तो पंकज, रनर केतन. हा मात्र सुंदर असा फटका मारून चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी.
दे नितीन.
पंकजाला 6 धावा.
टॉस उडू किंवा टॉस उडू पकडे.
किती कधी येतील कधी मग?
25. नो बॉल ना?
नो बॉल आहे.
7 धावाने संघ पोहोचतोय तो 25 या धावसंख्येवरती. एक गाडीमध्ये 25 धावा. एक महागडे षटक म्हणावं लागेल तर केतन याचं सुंदर फलंदाजी पाहायला मिळते पंकज कडून. एक गाडीमध्ये 25 धावा लागल्या त्या. वाटलं पावन शतक पलकार लागले ते गडी ताम्हाणे संघाचं. सुंदर आणि मिटिंग विकेट मारायला लागेल ते मैदान पंकज कडून. 2 धावाने संघ पोहोचतोय तो
चालेल.
27 धावसंख्येवरती. खरोखर सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली ती राटेश्वर गडी ताम्हाणे संघाकडून.
14 खेळतोय.
4 चेंडूमध्ये वैयक्तिक 14 धावा काढून खेळतोय तो पंकज. सुंदर असा प्रकार झेल होतो तेव्हा निश्चितच झेल सुद्धा चेंडू होतो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. तर पंच लक्ष्मण 6 धावांची कल्पना तर 6 धावांनी संघ पोहोचतोय तो.
बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
धावसंख्येवरती एक साईड 33 धावा. हा षटक मानावं लागेल.
आणि
तर चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. पंच लक्ष्मण बरोबर 6 धावांची गुण करताना 6 धावांनी संघ पोहोचतोय तो
ते कुत्रा बोलत होतो तुम्ही.
39 या धावसंख्येवरती. या षटकातला मात्र आता शेवटचे चेंडू शिल्लक.
26 वर खेळतोय एकटा.
26 धावानंतर वैयक्तिक खेळ 6 चेंडूमध्ये 26 धावानंतर वैयक्तिक खेळतो तो पंकज.
चेंडू 26.
सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली पंकज कडून. त्या 26 धावांसाठी 7 चेंडू मात्र खर्च केले ते पंकज यांनी. गोल फलंदाजी पाहायला मिळाली ती पंकज कडून. एक मोठे शतक केतन याचं त्यामध्ये हलक्यात त्यांनी खेळून झाला चेंडू पंकज यांनी. एक धाव मात्र निश्चित पूर्ण केले. दुसरी धाव मिळायची प्रयत्न चेंडू आता सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. पंकजाला 4 धावा, संघाला 4 धावा, संघ पोहोचतोय तो
आणि तो
43 या धावसंख्येवरती. 12 चेंडू आणि 24 धावांचा उद्देश ठेवण्याचे
एक मॅच झाल्यानंतर चौका. एक मॅच झाल्यानंतर 43 झाले.
अंश विकास संघासमोर.
हा, एक मॅच. एक नंबर.
तर मुटाट संघाकडून सलामीची जोडी मैदानावर. मुटाट संघाचा 12वा खेळाडू.
निलेश आणि केदार. केदार.
स्ट्राईकला येतो केदार, नॉन स्ट्राईकला येतो निलेश.
आकाश.
संघात पहिल्याने वैयक्तिक पहिल्या षटक फेकेल तो संजय.
आकाश बॉलर कोण आहे रे? संजय, संजय, संजय.
संजय रे.
दुसरा आहे तो पंकज आहे.
काय मागितलं?
नाही बरं.
बरोबर आहे आता.
12 चेंडू मध्ये
स्वामी समर्थ.
42 धावा सुटल्या होत्या त्या राकेश्वर गडितामध्ये संघाने आणि 44 धावांचा उद्देश ठेवलाय की अंशी धावून मुटाट संघासमोर एक महागडे षटक.
पलटी.
याच्यानंतर जो सामना होणार तो स्वामी समर्थ किर्लोट वर्सेस नयन इलेव्हन केंटी. दोन्ही संघाच्या संघ नाही गेले कॉमेंट बॉक्स संपर्क झाला नाणेफेकीसाठी. हा मात्र एक तिचा खूपच पंच लक्ष्मण गुरु व्हाईटची खून करतात. आव्हान धावसंख्या एखाद्याने संघ पोहोचतोय तो एक या धावसंख्येवरती.
तुम्ही उडवून घ्या, माका सांगा टॉप उडून घ्या नाही ते बघ.
आता मात्र स्ट्राईक होतो निलेश.
एका धावेवरती समाधान मानत दोन्ही फळ्या निलेश आणि केदाराला. एका धावेने संघ पोहोचतो 2 या धावसंख्येवरती 2 बाद आणि 2 धावा. धावांचा डोंगर उभारून ठेवलाय तो मुटाट संघासमोर राकेश्वर बडी ताम्हणे संघाने. 12 चेंडूमध्ये 43 धावा कुठल्या आहेत ते आणि 44 धावांचा उद्देश ठेवलाय तो मुटाट संघासमोर. हातामध्ये सुंदर असा फटका मारलाय, एक धाव मात्र पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेसाठी धावण्याचा प्रयत्न, 2 धावा पूर्ण करतोय. तर गटात क्षेत्ररक्षण मारावं लागेल ते राकेश्वर बडी ताम्हणे संघाकडून.
पंचांनी रन घोषित.
पंचाने धावा घोषित करायच्या आहेत. तो 6 धावाने संघ पोहोचतोय तो 8 या धावसंख्येवरती पहिले षटक चालू असताना संजय याचं.
बॅट्समन का 2 रन.
आता मात्र प्रथमच काय केदार.
काय रे?
एका धावेवरती समाधान मानावं लागेल निलेश आणि केदार. एका धावेने संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती पहिले षटक चालू असताना संजय याचं.
बाहेर आहे मी. सगळे कामात असते बघते तरी पण सर.
जर जिंकायचं असेल तर चांगली फटकेबाजी करावी लागेल ते निलेश आणि केदार याला.
पेंढरी 3000 दिला होता. पहिले ऍडव्हान्स दिला ना.
आता म्हणजे रोज इशारा करताना पंत लक्ष्मण गुराव. फीडची संधी आहे ती निलेश याला. पाहूया फीडचा कसा फायदा घेतोय तो निलेश.
दोघांचे दोन्ही पोच 3000.
दोन्ही पोच.
माझा सुंदर फटका मला मला तर निश्चितच चेंडू जातो 6 धावांसाठी सीमारेषेच्या बाहेर. तर निलेश याला 6 धावा, तर संघाला 6 धावा, तर संघ पोहोचतोय तो 16 धावसंख्येवरती बिनबाद आणि 16 धावा.
ते बॉल बघा काय ठेवला ना, काय जवळ पण येत नाही रे. हम्म. निवडा ना.
हा.
चालू असलेला सामना अंश मुटाट वर्सेस राकेश्वर बडी ताम्हणे. पुन्हा एकदा संजय सुंदरसा फटका मारला. पाहूया किती धावा मिळते या चेंडूवरती. एका धावेवरती समाधान मारायला केदार आणि निलेश याला. एका धावेने संघ पोहोचतोय तो 17 धावसंख्येवरती बिनबाद 17 धावा.
बोलू.
काय सांगता?
कोण आले?
आपल्या वाडीतले नाही.
जर मुटाट संघाला जिंकायचं असेल तर फटकेबाजी करावी लागेल ती मुटाट संघाला.
येतलेच राहतात ना.
निखिल आम्ही येतात बिल्डिंग.
धावांचा डोंगर उभारून ठेवला तो राटेश्वर गडी ताम्हाणे संघाने.
त्याच्या रूमवर भूषण येणार बनवत होतो.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते राटेश्वर गडी ताम्हाणे संघाकडून.
काय? हा, बोला.
3 बाद आणि 19 धावा झाल्या त्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र उर्वरित 6 चेंडू शिल्लक. निर्णायक षटक.
25 बरोबर ना?
आता मात्र जिल्ह्यातील 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. संघातर्फे दुसऱ्याने वैयक्तिक पहिलं षटक फेकलं तर पंकज.
हे थांब रे, अमितच्या बाजूक बसतोय मी.
6 चेंडू आणि 25 धावांची गरज. पाहूया निलेश. हा मात्र सुंदर असा फटका मारला, पाहूया झेल होतो ते क्षेत्ररक्षण खाली येतं चेंडू मागे. तर सुंदर झेल टिपलाय तो राटेश्वर गडी ताम्हाणे संघाकडून. तर पहिला गडी बाद होतोय तो मुटाट संघाचा निलेश. हातामध्ये 5 चेंडू आणि 25 धावांची गरज.
साई.
इथं नवीन फलंदाज जातोय तो साई. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती पंकज कडून. धावांचा डोंगर उभारून ठेवलाय तो अंशुमान मुटाट संघासमोर. प्रथम फलंदाजी करताना 12 चेंडू मध्ये 46 धावा कुठल्या होत्या आणि 44 धावांचा उद्देश ठेवलाय ते मुटाट संघासमोर.
एकच बॉल झाला.
हे रे, पाणी आहे ना?
आता मात्र एक तिच्या खूपच पंच लक्ष्मण गुरु व्हाईटची पंच आव्हान करणार असं केलं एका धावेने संघ पोहोचतोय तो 20 या धावसंख्येवरती.
त्याच्यात
हातामध्ये जिल्ह्याचे 5 चेंडू आणि 24 धावांची गरज.
हे बॉल.
भाऊ ना पण आवड आहे ना.
दुसरा गडी बाद होतो तो मोठ्या संघाचा साई. आता मध्ये 4 चेंडू आणि 24 धावांची गरज. बॅट्समन
अक्षय.
त्यांची बाजूला नवीन फलंदाज होतो तो अक्षय. 4 चेंडू आणि 24 धावांची गरज. भाऊ अक्षय आपल्या संघाला कशा प्रकारे फलंदाजी करतोय.
लागून.
4 चेंडू आणि 24 धावांची गरज. 10-12 धावांचा रन घेऊन पंकज हा मात्र सुंदर असा फटका मारला निश्चितच मला वाटतं. चेंडू जातो 6 धावांसाठी. अक्षयला 6 धावा, तर संघाला 6 धावा, संघ पोहोचतोय तो 26 या धावसंख्येवरती. 2 गडबड आणि 26 धावा. आता मात्र 3 चेंडू आणि 18 धावांची गरज. ह्याच्यानंतर होणारा सामना तो स्वामी समर्थ पिल्लर वर्सेस नयन इलेव्हन पेंढरी.
नाही नाही.
हिस्ट्रीच्या कुठली पंच लक्ष्मण बरोबर वाईट तिथून तुझा आव्हान धावसंख्येत
वन.
त्या 2 धावांनी संघ पोहोचतोय तो
28.
28 या धावसंख्येवरती.
3 16.
आता मात्र 3 चेंडू आणि
16 16.
16 धावांची गरज. 3 चेंडू आणि 16 धावांची गरज. हा मात्र सुंदर असा फटका मला पाहून चेंडू येतो सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. केदाराला 6 धावा, तर संघाला 6 धावा, संघ पोहोचतोय 34 या धावसंख्येवरती.
मला समजत नाही.
हा.
किती आले दोन चेंडू मध्ये?
त्यामध्ये 2 चेंडू आणि 10 धावांची गरज.
स्वामी समर्थाने निर्णय
स्वामी समर्थ किल्ले संघाने आपला निर्णय कळवायचा आहे. हा मात्र सुंदर असा फटका निघाला चेंडू आता 6 धावांसाठी काय रोमांचक चालू असलेला सामना.
1-4.
हातामध्ये निघणारी 1 चेंडू आणि 4 धावांची गरज. काय सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली ती केदारकडून. 1 चेंडू आणि 4 धावांची गरज.
एक
शेवटचा चेंडू निर्णायक चेंडू आहे तो पंकजाचा. 1 चेंडू आणि 4 धावांची गरज.
गेले.
आणि या रोमांचक सामन्यामध्ये विजयी संघ ठरलाय तो राटेश्वर भटीतांबोली संघ आणि पराजय संघ ठरलाय तो हौस इलेव्हन मुटाट. तर दोन्ही संघाचं माझ्या मंडळाकडून हार्दिक अभिनंदन.
ते सांगायचं पाणी लवकर.